बातमी आहे जुन्नर येथून. जुन्नर तालुक्यातील महत्त्वाचे ठिकाण मानल्या जाणाऱ्या आळेफाटा बसस्थानकात गर्दीचा फायदा घेत जनाबाई दादाभाऊ खिल्लारी राहणार दिवाठाणे यांची पर्स चोरट्यांनी लांबविल्याची फिर्याद आळेफाटा पोलीस स्टेशनला दाखल झाली आहे. पोलिसांनी CCTV फुटेजची तपासणी करत असताना एक इंडिका कार आणि त्यामध्ये 3 महिला व एक पुरुष यांच्या संशयास्पद हालचाली आढळून आल्या. आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर यांनी पोलिसांची एक टीम 18 एप्रिलपासून श्रीरामपूर येथे तपासकामी पाठविल्यानंतर 19 मे रोजी हीच टोळी जालना येथील राजूर गणपती मंदिरात चोरी करणार असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस हवालदार विनोद गायकवाड, अमित माळुंजे यांनी त्या कारचा पाठलाग केला. ही माहिती आळेफाटा पोलीस स्टेशनला कळविली व आणखी एक पोलीस पथक पाठविण्यात आले. पोलिसांनी तब्बल 125 किलोमीटर या कारचा सिनेमा स्टाईलने पाठलाग केल्यानंतर त्यांना औरंगाबादमधील वाळूजजवळ पकडण्यात यश आले. संजय भानुदास सकट, नंदा संजय सकट, परिघा नाना राखपसरे, शोभा प्रताप खंदारे सर्व राहणार इंदिरानगर श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर यांना ताब्यात घेतले असून खाकी वर्दीचा हिसका दाखविल्यानंतर आळेफाटा परिसरात 8 गुन्हे केल्याची कबुली देताच त्यांना ताब्यात घेतले आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख, अपर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, महिला पोलीस निरीक्षक रागिनी कराळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चंद्रा डुंबरे, विनोद गायकवाड, लहानू बांगर, भीमा लोंढे, प्रकाश जडर, अमित वाळुंजे, हनुमंत ढोबळे, मोहन आनंदगावकर, दळीफळे, होमगार्ड प्रतीक जोरी, पोलीस मित्र संदीप गडगे, विजय ताजने यांनी केली असून पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक रागिनी कराळे करत आहेत.
आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 18/4/2022ला आपल्याकडे एक जनाबाई दादाभाऊ खिलारी, राहणार दिवा वेस्ट, तालुका जिल्हा ठाणे यांनी आपल्याकडे एक कंप्लेंट दिली की त्या आळेफाटा ST स्टँडमध्ये बसमध्ये चढत असताना काही चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेऊन त्यांच्या पर्समध्ये असलेले जवळजवळ 50,000 रुपये रोख रक्कम आणि 14.5 तोळे सोनं हा चोरून नेल्याबाबतची आपल्याकडे कंप्लेंट दिली होती. त्या अनुषंगाने आपल्याकडे गुन्हा रजिस्टर क्रमांक 87/2022 दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास पुणे जिल्ह्याचे SP माननीय डॉक्टर अभिनव देशमुख सर व ॲडिशनल SP Mitesh Ghatte sir यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर साहेब आणि त्यांच्या आळेफाटा पोलीस स्टेशनच्या टीमने चालू केला. त्यामध्ये परिसरामध्ये जे काही CCTV वगैरे आहे त्या CCTVकडे आणि काही टेक्निकल तपास केला. त्या अनुषंगाने त्यांना त्या दिवशी त्या परिसरामध्ये एक इंडिका कार आणि 4 संशयित, त्यामध्ये एक पुरुष आणि 3 महिला असे संशयित इसम दिसले. तर त्यांचा तपास घेतला असता ते संगमनेर साईडला गेल्याचे दिसून आले. त्या अनुषंगाने त्यांना जेव्हा आपण त्यांनी टीमने जेव्हा ट्रेस आउट केलं तेव्हा ती श्रीरामपूर येथे गेल्याचे निष्पन्न झाले. श्रीरामपूरमध्ये परत त्या ठिकाणी आपण त्या टीमने तपास केला. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनची टीम वेषांतर करून गोपनीय माहिती आणि त्या आरोपींवर पाळत ठेवण्यासाठी जवळजवळ 1 महिना तिथं होती. दरम्यान 19/5/2022ला सदर जे आरोपी आहेत ते राजूर म्हणजे जालना जिल्ह्यामध्ये चोरी करण्याच्या अनुषंगाने जाणार असल्याची माहिती, गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर यांना मिळाली. त्या अनुषंगाने आपण अधिकची टीम पाठवली आणि त्या आरोपींचा आणि त्या इंडिका गाडीचा जवळजवळ 125 किलोमीटर पाठलाग करून वाळुंज औरंगाबादच्या जवळ त्या गाडीला आपण ताब्यात घेतलं. त्यातले जे संशयित इसम होते त्यांनाही आपण ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडे आपण चौकशी केली. तर त्या ज्या चौघांच्याकडे चौकशी केली तेव्हा त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिली. त्या आरोपींची नावं अशी आहेत: संजय भानुदास सकट वय 46 वर्ष, नंदा संजय सकट वय 35 वर्ष, परिगा नाना रागपसारे वय 60, शोभा प्रताप खंदारे वय 55, सर्व इंदिरानगर श्रीरामपूर येथील आहेत.